आज आपण मस्त जाळीदार मऊसूद असा झटपट तयार होणारा ढोकळा बनवूयात. तर हा ढोकळा अगदी अर्ध्या तासामध्ये करून तयार होतो. तर लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे ढोकळ्यासाठी बेसन पीठ या वाटीने मोजून घेतलेले आहे. तर या पद्धतीने थोडे चमच्याने हलक्या हाताने दाबून दाबून हे पीठ आपण घेतलेलं आहे. तर या वाटीने दीड वाटी पीठ इथे मी घेतलेलं आहे. शक्यतो ढोकळा बनवण्यासाठी घरी दळून आणलेले पीठ न वापरता दुकानातून आपण जे पीठ विकत आणतो ते वापरावे. हे पीठ अगदी बारीक गुलालाप्रमाणे मऊसूद असायला हवे, म्हणजे त्याचा ढोकळा अतिशय स्पंजी होतो. हे पिठाचे प्रमाण अगदी योग्य झाले म्हणजे पुढील आपला ढोकळा अगदी व्यवस्थित होतो. तर या पद्धतीने मी इथे वाटी भरलेली आहे आणि दुसरी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर दीड वाटी पीठ आपलं तयार झालेलं आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे साखर घेतली. त्यामध्ये एका लिंबाचा रस म्हणजे तीन चमचे रस झालेला आहे. सर्व साहित्य एकाच पोहे खाण्याच्या चमच्याने मोजून घ्यावे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. त्या चमच्याने आपण नंतर तीन चमचे खाण्याचे तेल वापरायचे आहे. तर इथे मी तीन चमचे तेल घेतले. सर्व साहित्य एकाच चमच्याने मोजून घ्यावे. तेल टाकल्यानंतर त्यामध्येच आपण अगदी पाव चमचा पिवळा कलर वापरलेला आहे. तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर तेवढीच हळद वापरू शकता. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण घेतलेले दीड वाटी पीठ पूर्ण टाकून घेतलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. हे सर्व पाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर हे मिश्रण आपण पूर्णपणे पाच मिनिटे कमी जास्त मोडवर हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेवढ्याच पाण्यामध्ये हे मिश्रण या पद्धतीने तयार झालेलं आहे. यामध्ये आपण दुसरे पाणी वापरलेले नाही. तर हे मिश्रण अगदी आपले परफेक्ट झालेलं आहे. घेतलेले हे मिश्रण आपण एका पसरट बाउलमध्ये सर्व काढून घेऊ. मिक्सरचे भांडे पुसून मी ते सर्व मिश्रण काढून घेते. हा ढोकळा आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे कुकरच्या भांड्याला पूर्ण आतील बाजूनी मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर तळाला इथे मी बटर पेपर वापरलेला आहे. बटर पेपर नाही वापरला तरी देखील चालेल, कारण आपण तेल लावून घेतलेलंच आहे.
माझ्याकडे शिल्लक होता म्हणून मी वापरला. कुकरचा डबा बाजूला ठेवून आपण तयार केलेल्या पिठामध्ये इनो फ्रूट सॉल्टची पूर्ण एक पुडी टाकून घ्यायची आहे. लेमन फ्लेवरचा हा इनो आहे. पूर्ण एक पुडी टाकल्यानंतर अगदी चार पाच थेंब पाणी टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित पूर्ण पाच मिनिटे फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण जास्त वेळ फेटल्यामुळे एकदम हलके फुलके होते आणि हे मिश्रण जेवढे हलके होईल तेवढा आपला ढोकळा अगदी जाळीदार बनतो. तर एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला पूर्णपणे फेटून घ्यायचं आहे. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचं या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. ढोकळ्याची ही रेसिपी अगदी सविस्तर कृतीमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या पद्धतीने हे पीठ आपण चार ते पाच मिनिट फेटत राहायचं आहे. पीठ पूर्ण हलके झाल्यानंतर लगेच आपण तेल लावून ठेवलेल्या कुकरच्या डब्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊ. मिश्रण फेटायला घेण्या अगोदर कुकर आपण एक ग्लास पाणी टाकून गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर हा डबा आपण कुकरमध्ये ठेवून घेऊ. हा डबा कुकरमध्ये डायरेक्ट ठेवायचा नाही, तर त्याच्या खाली आपण दुसरा एक रिकामा डबा ठेवून घ्यायचा आहे. कारण डायरेक्ट कुकरचा डबा खाली ठेवला तर कुकरमधील पाणी वरील भांड्यामध्ये येण्याची शक्यता असते. त्यामुळे कुकरमध्ये खाली एक रिकामा डबा ठेवून त्यावरती आपण कुकरचा पिठाचा डबा ठेवून घ्यायचा आहे. ढोकळा वापरण्यासाठी ठेवताना आपण कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. सुरुवातीचे पाच मिनिट आपण गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर पंधरा मिनिटे मीडियम गॅसवरती आपण हा कुकर असाच ठेवायचा आहे. म्हणजे एकूण वीस मिनिटे हा ढोकळा वापरून घेतलेला आहे. सुरी टोचून पाहिली तर अजिबात सुरीला ढोकळा चिटकत नाही, म्हणजे आपला ढोकळा वापरून परफेक्ट तयार झालेला आहे. कुकरचा डबा थंड करण्यासाठी बाजूला ठेवला, तोपर्यंत आपण ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेऊ. तर एका छोट्या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी टाकली. ढोकळ्यावरती मोहरीची फोडणी जास्त टाकली म्हणजे ढोकळा छान दिसतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. तर मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये काही कढीपत्त्याचे पाने टाकली आणि मिरचीचे तुकडे टाकून हे दोन मिनिटांसाठी आपण तळून घ्यायचं आहे. मिरची छान तळल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. तेल जरा जास्त तापल्यामुळे मी इथे गॅस बंद केलेला आहे. तर पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा गॅस चालू करणार आहे. पाणी टाकल्यानंतर यामध्ये एक चमचा साखर टाकली आणि अगदी पाव चमचा मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्यानंतर मिश्रण मिक्स करून पुन्हा एकदा हा गॅस मी चालू करून घेते.
तर हे पाणी आपण उकळून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर गॅस आपण बंद करून घेणार आहोत. तर पाण्याला एक चांगली उकळी आली आणि साखर विरघळली की लगेच आपण गॅस बंद करून घेऊ. तर इथे आपली फोडणी तयार करून झालेली आहे. ही फोडणी आता आपण ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे. सुरीच्या साहाय्याने डब्याच्या बाजूच्या पूर्ण कडा आपण सैल करून घेऊ, म्हणजे ढोकळा निघण्यासाठी सोपा जाईल. तर या पद्धतीने ढोकळा सैल करून घेतला आणि एका डिशमध्ये आपण हा डब्बा पलटी करून टाकलेला आहे. तर थोड्या हाताने प्रेस करून आपण हा डब्बा बाजूला काढून घेऊ. वरील लावलेला बटर पेपर देखील बाजूला काढून घेतलेला आहे. तर अगदी जाळीदार असा परफेक्ट हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता आपण याला कट देऊन घेऊ. तर सुरुवातीला या ढोकळ्याचे साईडच्या चारी कडा आपण कट करून घ्यायच्या आहेत. हे काढलेल्या कडा आपण ढोकळ्याची चटणी करण्यासाठी वापरणार आहोत. तर पुदिन्याच्या चटणीमध्ये हे ढोकळ्याच्या आपण थोडे स्लाइस टाकल्या म्हणजे पुदिन्याची चटणी आणखीन टेस्टी लागते. तर या साईडच्या कडा मी बाजूला चटणी करण्यासाठी काढून घेते. तर इथे साईडची काढलेली बाजू पहा, अगदी मऊसूद स्पॉन्जी आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि जाळी देखील अगदी परफेक्ट पडलेली आहे. तर या ढोकळ्याला चौकोनी आकारामध्ये मी आता कट देऊन घेत आहे. तुम्हाला लहान मोठ्या जेवढ्या आकारात पाहिजे तेवढा तुम्ही ढोकळा कट देऊन घेऊ शकता. ढोकळा कट केल्यानंतर आपण त्यावरती तयार केलेली फोडणी टाकून घेऊ. हे फोडणीचे पाणी देखील तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही वापरू शकता. कमी जास्त प्रमाणात वापरले तरी असे काही फरक पडत नाही, परंतु पाणी थोडे जास्त टाकले म्हणजे आपला ढोकळा खूप असा मऊसूद खाण्यासाठी लागतो आणि खाताना घशात अडकत सुद्धा नाही. फोडणी टाकल्यानंतर खिसलेले खोबरे टाकले आणि वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ कोथिंबीर टाकली, अर्धी मूठ पुदिन्याची पाने टाकली आणि तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकलेले आहेत. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे टाकले आणि एक चमचा साखर टाकली. साखर टाकल्यानंतर आपण दोन इंच अद्रकचे तुकडे, चार लसूण पाकळ्या टाकल्या आणि एक चमचा लिंबाचा रस टाकला. नंतर आपण पाच ते सहा ढोकळ्याचे तुकडे छोटे छोटे टाकलेले आहेत. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी थंड पाणी टाकून हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थंड पाणी वापरल्यामुळे आपली चटणी जशीच्या तशी हिरवीगार राहते, काळी पडत नाही. मीठ टाकायचं विसरले, त्यामुळे नंतर वरून चवीप्रमाणे पाव चमचा मीठ टाकले. पाणी थोडे कमी वाटले म्हणून थोडे पाणी टाकले आणि पुन्हा एकदा मिश्रणला फिरवून घेतले. तर या पद्धतीने आपली ढोकळ्यावर खाण्यासाठी हिरवी चटणी तयार झालेली आहे. इतर वेळी ही चटणी तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही ढोकळ्याऐवजी डाळे वापरा किंवा बारीक शेव वापरली तरी चालेल. तर आज केलेला आपला झटपट ढोकळा आणि ही हिरवी चटणी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.